है स्वागत तुम्हारे घर में दिल से तेरे आ
चढ़िया नचना सारे।
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? आशा करतो तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि व्हिडिओचा थंबनेल आणि व्हिडिओची स्टार्टिंग पाहून तुम्हाला समजलं असेल की ते काय चालू आहे. तर ज्यांना नाही समजलं त्यांना मी पुढे सांगते. तर इथे सुवर्णा करते मस्त असं डेकोरेशन आणि त्यानंतर तिची मदत पण मी ब करते आहे. आणि इथे किचनमध्ये चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी. एकीकडे भात शिजतोय, एकीकडे मस्त अशी कटाची आमटी बनवून तयार झालेली आहे. आई रस बनवते आणि इथे मस्त असं पुरणाचा स्वयंपाक बनवतो आहे आम्ही. तर पुरणाचा स्वयंपाक आता आंब्याचं पण सीझन आहे म्हणून आमरस मस्त चालणारच बाबा, माझं तर खूप फेवरेट आहे. आणि बघा इथे माझं आणि माझं आणि सुवर्णाचं एकदम मस्त अशी तयारी चालू आहे इथे. तर तयारी हिची ह्या गोष्टीची चालू आहे की माझ्या छोट्या भावाला ना मुलगी झालेली आहे आणि ती आज येणार आली होती. तर मग तिच्यासाठीच आम्ही इथे मस्त असं welcome साठी तयारी करतो आहे. फुलाने एकदम छान सजवतो आहे का ते ती फर्स्ट टाईम घरात येते. आणि इथे बघा वेलकमची स्पेलिंग चुकलेली आहे आणि आम्ही व्हिडिओ वगैरे बनवलो, पण नंतर आम्ही नोटीस केलं की इथे तर स्पेलिंग चुकलेली आहे, पण पुढे जाऊन आम्ही ती करेक्ट केलेली आहे. आणि ते बघा आमच्या परीचा पप्पा कसा फुगा फुगू फुगू लावतोय. तर याच भावाला माझ्या मुलगी झालेली आहे आणि ते बघा मुलं कशी मस्त गाणे लावून डान्स करतायत. आणि हा माझ्या भावाचा मोठा मुलगा आहे, यालाच एक छोटीशी बहीण झालेली आहे आणि लाईट गेली आणि लगे आली पण. तर बघा इथे तिला welcome असं मी लिहिलेलं आहे, स्पेलिंग चुकलेली आहे पण आम्ही पुढे जाऊन ती करेक्ट केलेली आहे. आणि ते बघा पांढरा रुमाल टाकलेला आहे तिच्या पायाचे छाप घेण्यासाठी. आणि ते मी हे डेकोरेशन मी आणि सुवर्णानी मिळून केलेलं आहे. आणि तिच्या पप्पाने म्हणजे आमच्या परीच्या पप्पाने हे फुगे फुगवलेले आहे, म्हणजेच माझ्या भावाने. आणि असं बेडवर मस्त असं हार्ट बनवलेलं आहे. आणि हे बघा आमची गोंडस बाळ, तिचं नाव आम्ही काही ठेवलेलं नाही आहे, आम्ही तिला लाडाने परी म्हणतो आहे. तर परीचं बघा इथे मस्त असं ऑप्शन करते, ही माझी मोठी ताई आहे, तर हिचं मस्त असं ऑप्शन करते. आणि आमचं बाळ ना एवढा वेळ शांत होतं आणि टाईमला तिचा व्हिडिओ करत होतो तर खूप रडत होती बिचारी, खूप रडत होती. तिला असं वाटायला लागलं की हे काय चालू आहे काय नाही, खूप लहान आहे ना ती अजून. तर फर्स्ट टाईम घरी आलेली होती ती, आम्ही सर्वजण खूप आनंदी होतो. आणि तिच्या पावलाने साक्षात लक्ष्मी आमच्या घरात आली होती आणि तिच्या आगमनासाठी आम्ही सर्व त सर्व तयारी केली होती. आणि इथे आमच्या परीचं आगमन होतं आहे. तर आम्हाला हिचं नाव ठेवायचं आहे, पण अजून आम्ही काय आम्हाला सुचलेलं नाही आहे की हिचं नाव काय ठेवायचं. तर तुम्हाला कोणाला छानसं नाव माहीत असेल ना तर आम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा. जर तिच्या मम्मी पप्पाला आवडले आवडलं ना तर आम्ही ते नाव नक्कीच हिचं ठेवू, आमच्या बाळाचं, आमच्या प्रिन्सेसचं. तर आमची प्रिन्सेस आलेली आहे घरामध्ये, welcome करते, पण बिचारी खूप रडते, बिचारी खूप रडते. तिला हे सगळं पाहून म्हणजे एकदम अचानक एवढे लोकं पाहून ती घाबरली असेल कदाचित.
तर बघा, जेव्हा मोठी होईल ना तेव्हा तिला खरंच वाटेल की बाबा आपलं काय मस्त प्रिन्सेससारखं welcome झालेलं होतं, असं तिला नक्कीच वाटेल. मोबाईलमधनं जरी मेमरीज डिलीट झाले तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नक्की तिला पाहून आनंद होईल. आणि यानंतर मस्त असं जेवण वगैरे बनवलं आम्ही, खाल्लं वगैरे, खूप एन्जॉय केलं, छान वाटलं आम्हाला पण. आमच्या परीला कसं वाटलं आता मोठी झाल्यावरच ती सांगेल, आता ते तिला बोलता येत नाही, पण तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि प्लीज आमच्या परीला भरपूर प्रेम द्या, भरपूर आशीर्वाद द्या आणि तिच्यासाठी ना छानसं नाव पण सजेस्ट करा. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.